हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहेत सगळे? झालं का चहा पाणी? आणि मी तर आज चहा पण पिऊन नाही आले. आले आता कामावर, रिक्षाने आले. आणि सकाळचं वातावरण बघा, खूप छान आहे आणि खूप थंड अशी हवा सुटलेली आहे आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर म्हटलं चला आज सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा. वेळ भेटला तर लवकर आले रिक्षाने. दाखवते तुम्हाला पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बाहेरचं वातावरण बघा, गार्डन मस्तपैकी छान असं. चालले आता, घेते लवकर लवकर काम करून. आणि हे बघा, आभाळ आलेलं दिसते का तुम्हाला? बघा, पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. पक्षी आका आकाशात कसे शांत मस्तपैकी दिसतात. हे बघा, पावसाचं वातावरण झालेलं आहे. काय माहिती पाऊस येतोय का काय, ढगं खूप आलेले. तर चालले मी आता कामावर. म्हटलं वेळ काढला आज, म्हटलं चला हे व्हिडिओ काढू आता सकाळचा. छानपैकी मस्त गार्डन आहे. आले आता कामावर, लेफ्टने आत्ताच वरती आले आणि जायचं आता कामावर. मस्तपैकी छान वातावरण झालेलं आहे बाहेरचं बघा, इथून ट्रेन जाते. तर सहा वाजलेले आहेत आता. एकदा बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. आणि एवढं जास्त काही दिसत नाही इथून, तरी दाखवते. ट्रेन जाते आणि छान असं बाहेर झाडं लावलेले मस्तपैकी आहेत. आणि ती भाजी लावलेली आहे तिथे शेतीमध्ये, त्या छानपैकी मस्त भारी वाटतंय. हे बघा, ट्रेन चाललेली आहे. सकाळचे सकाळचे वातावरण खूप छान आहे आणि काही गडबड असते कामाला जाणाऱ्या माणसांची. मी पण आले आज लवकरच. छान वाटतंय बाहेरचा परिसर. चला आता जाते कामावर, बोलते नंतर. चला, झालं आहे माझं काम आता आणि आता जायचं आहे घरी. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ सांगा नक्की. चला, बाय बाय.